नाशिक रोड पोलिसांनी घरफोडी चोरी करणाऱ्या सराईत तीन आरोपितांना अटक करून एकूण पंधरा लाख त्र्याण्णव हजार सातशे पन्नास रुपयांचे दोनशे पन्नास ग्रॅम पंचवीस तोळा वजनाची सोन्याची लगड, वीस ग्रॅम वजनाची चांदीची लगड व दुचाकी वाहनासह असा एकूण सोळा लाख शहात्तर हजार चारशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये शिवाजीनगर जेल रोड भागात घरफोडी चोरी झाल्यामुळे नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. तसंच नाशिक रोड, आडगाव व उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अनेक घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल झाले असून त्यामध्ये सोन्याचे व चांदीचे दागिने चोरी झालेले होते. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग चार डॉक्टर सचिन बारी यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी व गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांना घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केलं होतं. नाशिक रोड पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी घरफोडी चोरी झालेल्या ठिकाणी जाऊन गुन्हा घडलेल्या घटनास्थळावरील परिसरातील सर्व सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं फुटेज चेक करीत नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी चोरीच्या आरोपितांचा पोलीस व्यावसायिक कौशल्याचा वापर करून शोध घेत पोलीस शिपाई गोकुळ कासार यांना गोपनीय बातमी मिळाली की संशयित आरोपी हा सिन्नर फाटा येथील सिटीलिंक बस डेपो परिसरामध्ये जाऊन गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी साध्या वेशात सापळा रचला. काही वेळानंतर त्या ठिकाणी दोन संशयित इसम अंधारामध्ये एका झाडाखाली येऊन थांबले असता गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार यांनी त्यांना ताब्यात घेतलं. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांचं नाव व पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचं नाव अफजल हुसेन सय्यद, वय पंचवीस, राहणार बलकवडे व्यायामशाळा भगूर, विकी उर्फ विकास सुधाकर पटेकर, वय सत्तावीस, राहणार संत कबीरनगर झोपडपट्टी भोसला मिलिटरी स्कूल जवळ महात्मानगर असं सांगितलं. त्यांना अधिक चौकशी करता पोलीस ठाण्यात आणल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्यानं त्यांना वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली. अटकेदरम्यान त्यांच्याकडे तपासी अंमलदार यांनी अधिक विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की त्यांचा साथीदार निलेश विनायक कोळेकर, वय बत्तीस वर्ष, राहणार संजीवनगर चुंचाळे अंबड यांच्या मदतीनं गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यास देखील अटक करण्यात आली आहे. दाखल गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार विष्णू गोसावी हे करीत आहे.
नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ह्या घरफोडीसारख्या चोरी झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आमचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पी एस आय पवार, आम्ही स्वतः ए पी आय सूर्यवंशी व पथक हे त्याचा शोध घेत होते. त्या दरम्यानमध्ये सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी नाशिक रोड गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार तेवीस एक एक्क्याऐंशी गोकुळ कासार यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती प्राप्त झाली की तीन सराईत आरोपी हे नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये या प्रकारच्या घरफोड्या करत आहेत. त्यांना सदर आरोपितांची माहिती प्राप्त झाल्यानंतर पोलीस व्यावसायिक कौशल्य, मानवी कौशल्य आणि इतर तांत्रिक बाबीचा वापर करून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली. त्यांच्याकडे एकूण त्या विचारपूसमध्ये त्यांच्याकडे नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दमधील एकूण पाच गुन्हे असे आणि आडगाव पोलीस स्टेशन, उपनगर पोलीस स्टेशन दोन असे एकूण सात पोलीस स्टेशन उघडकीस आलेलं आहे. जवळपास या तीन आरोपितांकडनं सतरा लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आणि सदरची अ, सदरबाबत पुढील तपास हे पोलीस हवालदार अ, गोसावी करत आहे. सदरची कारवाई हे अ, माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, अ, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन अ, श्रीमती मोनिका राऊत मॅडम, तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग चार डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेली आहे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.